नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत 1 किलो पोह्याचे न वाफवता, न शिजवता आणि उन्हातसुद्धा न वाळवता इन्स्टंट असे पोह्याचे कुरडई, चकली आणि बॉबी पापड असे 3 प्रकारचे पापडाचे प्रकार आपण बघणार आहोत. छान 2 वर्षसुद्धा हे टिकतात. आणि इथे पहा, कुरडई पण मस्त दुप्पट फुलते, अगदी छान आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हे पहा, चकलीसुद्धा एकदम मस्त चविष्ट या चकली तयार होतात. चला तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी आता सुरुवातीला अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे स्वच्छ आपण निवडून घ्यायचे आहेत आणि चाळून घ्यायचे आहेत. आणि आता हे पोहे आपल्याला धुवायचे आहेत. फक्त पाण्याखाली आपण एकदा पाण्याने हे धुवून घेतलेले आहेत. एक्स्ट्रा पाणी आपल्याला त्यात ठेवायचं नाही आहे. चाळणीमध्ये असे धुवून घ्यायचे आहेत आणि हे असंच आपण आता एक 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून हे आपण ठेवून देणार आहोत. म्हणजे पोहे छान असे फुगले जातात आणि त्याचा पीठ छान आपल्याला मळता येईल. हे बघा, 10 मिनटं आता मी ठेवल्यानंतर हे घट्ट झालेलं आहे. पूर्ण पाणी ह्यांनी पोह्याने आकसून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याचंच पीठ मळायचं आहे. तर आता आपण एका ताटामध्ये ते काढून घेऊया आणि अगदी सॉफ्ट असं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे हाताने. पूर्णपणे पोह्याचं पीठ तयार होईल अशा पद्धतीने आपल्याला ते अगदी सॉफ्ट करून घ्यायचं आहे. एक 5 ते 7 मिनटं आपल्याला चांगलं असं हे मळून काढायचं आहे. आणि आता हे बघा, आपण छान मस्त एकसारखं हे पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता ह्यामध्ये आपल्याला 1 चमचा पापडखार घालायचा आहे. अर्धा किलोला 1 चमचा आपल्याला घालायचा आहे. आपला नेहमी पोह्याचा चमचा असतो तो. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर मी इथे 1 चमचा मीठ घातलेला आहे. आता हे पुन्हा आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आता इथे आपण कुरडई बनवतोय. तर कुरडई बनवताना आपण यामध्ये कोणतेही दुसरं काही घालत नाही, फक्त मीठ आणि पापडखार घालून आपण हे चांगलं पुन्हा मळून घ्यायचं आहे. एकसारखं त्यामध्ये ते चांगलं मीठ आणि पापडखार मिक्स होईल अशा पद्धतीने आपल्याला चांगलं ते मळून काढायचं आहे पुन्हा. हे बघा, आता आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे. तर आता आपल्याला लगेच कुरडया बनवायला घ्यायच्या आहेत. तर मी इथे शेवयाचं असं भांडं घेतलं, त्याला छोटी जाळी लावून घेतली शेवयाची. आणि ह्यामध्ये आता आपल्याला पीठ हे भरायचं आहे, चमच्याने भरायचं आहे कारण चिकट असतं थोडंसं, पूर्ण हाताला लागतं म्हणून. आता लगेच हे भरून झालेलं आहे आणि आता आपण लगेच ह्याच्या कुरडया पाडायचे. अगदी सोपी पद्धत आहे ही अगदी, आणि चवीला सुद्धा या कुरडया खूपच छान होतात. आणि हे बघा, कुरडया लगेच पाडल्या जातात कारण ते पीठ थोडं सॉफ्ट असतं, जास्त घट्ट नसतं, त्यामुळे त्याच्या कुरडई पण लगेच मस्त पाडता येतात आपल्याला. हे बघा, मस्त लगेच आपल्याला हे कुरडई पाडता येतात. अशा पद्धतीने आता मी या सर्व कुरडया बनवून घेते आणि ह्या कुरडया आपल्याला वाळवायच्या आहेत. एक दिवसभर आपण एका बाजूने वाळवल्यानंतर संध्याकाळी आपल्याला ते उलटता येतात आणि मग आपण एका ताटामध्ये वगैरे काढून ते छान अशा वाळवायच्या आहेत. फॅन खालीच आपण इथे वाळवणार आहोत. अगदी मस्त कडकडीत ह्या सुकतात सुद्धा. तर एक 2 ते 3 दिवस आपण असे ताटामध्ये ठेवायच्या घरामध्ये फॅन खाली, मस्त ते एकदम कडकडीत सुकतात. जर ऊन येत असेल तर एखादं ऊन द्या, म्हणजे ते वर्ष दीड वर्ष छान टिकतात. तर हे बघा, मी फक्त फॅन खाली सुकवलेले आहेत, तरी या कुरडया खूपच छान झालेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत, एकदम अशा कडक झालेल्या आहेत. हे बघा, मस्त इथे कुरडया तर झालेल्या आहेत. आता मी तुम्हाला या कुरडयानंतर तळून सुद्धा दाखवते. तोपर्यंत आपण आता चकली आणि बॉबी पापड बनवून घेऊया. तर आधी जसं आपण पीठ पोह्याचं भिजवलं त्याप्रमाणे नुसतं पीठ भिजवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तर एक 1.25 चमचा मीठ घातलेला आहे आणि थोडंसं इथे मी 1 चमचा पापडखार पुन्हा यामध्ये घातलेला आहे. तर इथे स्वादानुसार आपल्याला मी इथे घेतलेला आहे मिरची आणि लसूणचा ठेचा बनवून घेतलेला आहे. तर हा ठेचा आहे ना एकदम बारीक बनवून घ्या, म्हणजे ते चकली पाडताना अडकणार नाही. आणि मी थोडीशी चिली फ्लेक्स पण घेतलेत, कारण ते ना चकलीमध्ये दिसायला सुद्धा छान दिसतात आणि चवीला सुद्धा खूप छान लागतात. तर हे बघा, पुन्हा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे. हे पीठ आपण जेवढं चांगलं मळू ना तेवढं आपल्या चकली कुरडई छान तयार होतात. तर हे बघा, आता हे तयार झालेलं आहे. तर सुरुवातीला मी बॉबी पापड बनवून घेते. त्यासाठी हे अशा पद्धतीची जाळी आपल्याला साच्यांमध्ये मिळते, त्यांनी आपण बॉबी पापड हे पाडून घेऊया. एकदम सोपी पद्धत आहे, फक्त आपल्याला हे नुसते असे ओढायचे आहेत. पण एक लक्षात ठेवा की जे आपण ठेचा बनवतो, ठेचा एकदम बारीक बनवा, नाही तर अडकू शकतो. माझ्या बाबतीत हे असंच झालं की थोडं ते अडकायला लागलं, म्हणून मी तुम्हाला सांगते की ठेचा एकदम बारीक करा, म्हणजे मस्त ते एकदम अलगद पडतात, अडकणार नाही मध्ये. तर हे बघा, अशा पद्धतीने मी बॉबी पापड बनवून घेतलेले आहेत. तर आता आपण लगेच चकलीसुद्धा बनवूया. चकलीसुद्धा ह्याच्याच बनवायच्या आहेत आपल्याला. हे बघा, मस्त चकलीसुद्धा एकदम लगेच पाडता येतात, मस्त चकल्यासुद्धा ह्याच्या होतात. तर हे बघा, तर आपण चकली पाडून घेतल्यानंतर ते साईडचं हे असतं टोक, ते आपल्याला व्यवस्थित जॉईन करून घ्यायचे आहेत, कारण तळल्यानंतर ते सुटू शकतात, म्हणून मग ते साईडचं कॉर्नर आहे तो एकदम असं जॉईन करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने या चकल्यासुद्धा आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. आहे की नाही, अगदी सोपी पद्धत आहे ही चकली, कुरडई आणि बॉबी पापड बनवण्याची. तर ह्यासुद्धा आपल्याला अशाच वाळवायच्या आहेत. आता हे सुद्धा आपण फॅन खालीच वाळवणार आहोत.
तर आता ह्या सीझनमध्ये आपण तर बघतोय की कधीही पाऊस पडतोय, अशा वेळेला आपण ह्या वाळवणीचे पदार्थ कसे बनवायचे. तर ही बघा, ही अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलं आहे. बाहेर पाऊस पडला तरी आपल्या कुरडया घरामध्ये छान तयार होतात. अजिबात ऊन वगैरे दाखवण्याची गरज नाही आहे. मस्त फॅनच्या हवेखाली 2 वर्ष तरी या कुरडया आपल्या छान मस्त राहतात. तर ह्या बघा, अशा पद्धतीने आता आपले सर्व बॉबी पापड आणि चकलीसुद्धा बनवून झालेली आहे. मस्त आपण हे फॅन खाली आता वाळवूया. आणि आता मी तुम्हाला नंतर कुरडई आणि चकली, बॉबी पापड सगळे एकदाच मी तुम्हाला तळून दाखवते. मस्त आपले इथे पापड तयार होतात. आणि हे बघा, इथे आपले छान मस्त कुरडईसुद्धा तयार झालेली आहे, चकलीसुद्धा मस्त वाळलेले आहेत हे बघा. आणि हे बॉबी पापडसुद्धा मस्त तयार झालेले आहेत. तर आता आपण लगेच तळून घेऊया. तर एकीकडे मी इथे तेल गरम करायला ठेवलं आहे आणि यामध्ये सुरुवातीला मी इथे चकली तळून घेते. ही चकली इतकी चवीला खूप छान होते की मुलं जेवणाबरोबर न खाता सुद्धा असं सुद्धा खाऊ शकतात. मुलांना मधल्या वेळेत खायला सुद्धा ह्या चकल्या खूप छान चविष्ट होतात. तर हे बघा, मस्त एकदम हलक्या ह्या चकल्या तयार होतात आणि जास्त तेलही लागत नाही तळताना, अगदी झटपट तयार होतात. हे बघा, मस्त इथे चकल्यासुद्धा तयार झाल्यात, छान फुललेल्या आहेत इथे चकल्या. तर हे आता आपण काढून घेऊया, तळून झालेले आहेत. तर आता बॉबी पापड आपण तळूया. तर हे पण बघा, असंच आपल्याला तळायचे आहे. ते पण मस्त फुलतात एकदम. तुम्हाला जर छोटे असे तुकडे करून ठेवायचे असतील तर तुम्ही असे छोटे तुकडेसुद्धा याचे करून ठेवू शकता. मस्त हे बघा, हे पण छान फुललेले आहेत. तर हे पण चवीला सगळे पापड खूप छान होतात. अगदी इन्स्टंट अशी ही रेसिपी आहे, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि कशी वाटली हे व्हिडिओमध्ये मला सांगायला विसरू नका. नक्की तुम्ही सुद्धा ट्राय करा. तर इथे आता आपले बॉबी पापडसुद्धा तळून झालेले आहेत. आता आपण शेवटी कुरडई तळूया. कुरडई तर एकदम मस्त फुलते. हे बघा, ही अशी तेलात सोडायची आणि अगदी कढई भरून अशी फुलते ही कुरडई आपली. बघा मस्त दोन्ही बाजूनी तळून घ्यायचं. छान इथे कुरडई फुलले, म्हणजे अगदी दुप्पट तिप्पट ही कुरडई फुलते. हे बघा, मस्त सुंदर इथे ही कुरडईसुद्धा आपली झाली. आणि याचा रंगसुद्धा तुम्ही पाहू शकता की सुरुवातीला जरी ग्रेस असा कलर आला असेल तरी ही कुरडई तळल्यानंतर मस्त पांढऱ्या शुभ्र अशा इथे या कुरडया तयार होतात. आणि हे बघा, तळल्यानंतर इथे आपली चकली बघा किती मस्त झालेली आहे आणि अगदी मस्त खुसखुशीत अशा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आपण हाताने सुद्धा मोडू शकतो, एवढ्या मस्त खुसखुशीत ह्या चकल्या झालेल्या आहेत. चला तर या तिन्ही पापडच्या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या हे मला व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.